नमस्कार महाराष्ट्रातल्या भावी अधिकारी विद्यार्थी मित्रांनी मैत्रिणींनो, मी स्वप्नील राठोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो PW MPSC Wallah या आपल्या फेवरेट यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, यंदाचा 2026चा अर्थसंकल्पीय अधिवेशन कोणत्या ना कोणत्या कारणास्तव फारच जास्त चर्चेमध्ये राहत आहे. त्यामध्ये The Four Star of Destiny या पुस्तकाला कोट करणं असो किंवा काही लोकांनी एप्स्टीन फाईलचा उच्चार करणं असो किंवा विविध बाबतीमध्ये इंडिया आणि चायनाच्या बॉर्डरवर टेन्शनचा विषय असो आणि त्यामध्ये लोकसभा राज्यसभेमध्ये जी सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षात शाब्दिक चकमकी होत आहे, त्यामुळे म्हणजे फारच जास्त चर्चेमध्ये राहिलेलं आहे यावर्षीचं हे अर्थसंकल्पीय अधिवेशन. यातच अजून भर पडलेली आहे ती म्हणजे तुम्ही बघा PM CARES Fund, म्हणजे मला वाटतं की सांगायची गरज नाही की PM CARES Fund भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला माहीत आहे की हा फंड कोविड-19च्या काळामध्ये तयार करण्यात आला होता PM care fund. अचानक भयानक काय झालं की प्रधानमंत्री कार्यालय म्हणजे PMO, ज्याचे प्रमुख स्वतः भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, तर प्रधानमंत्री कार्यालयाकडून PM care fund आणि यासोबत अजून दोन नाही का निधी आहे, या तीन एकूण तीन निधींची माहिती संसदेमध्ये देता येत नाही किंवा या तीन निधीबद्दल संसदेत म्हणजे लोकसभेत किंवा राज्यसभेत कोणत्याही सदस्याने प्रश्न विचारला तर माहिती देऊ नये असं लोकसभा सेक्रेटरिएट आणि राज्यसभा सेक्रेटरिएटला स्पष्टपणे प्रधानमंत्री कार्यालयाकडून निर्देश देण्यात आलेले आहे. प्रश्न आहे की असं का, जेव्हा की PM care fund या PM care फंडचे अध्यक्ष स्वतः पंतप्रधान होते आणि त्याचे नका सदस्य राजनाथ सिंग, निर्मला सीतारामन आणि अमित शाह म्हणजे टॉपचे तीन मिनिस्टर हे सदस्य होते. तर जेव्हा स्वतः पंतप्रधान आणि ना का इतर टॉपचे तीन मंत्री या निधीचे किंवा या फंडचे अध्यक्ष अनुक्रमे अध्यक्ष आणि सदस्य होते, तर मग हा फंड माहितीच्या अधिकाराखाली येतो का आणि याची माहिती का देता येत नाही, यामागे कारण काय आहे? अचानक प्रधानमंत्री कार्यालयाकडून निर्देश देण्यात आले PMO कडून की PM CARES Fund, दुसरा आहे PM राष्ट्रीय मदत निधी आणि तिसरा आहे राष्ट्रीय संरक्षण निधी म्हणजे नॅशनल डिफेन्स फंड. या तीन फंड किंवा तीन निधीची माहिती देण्यास PMO म्हणजे स्वतः पंतप्रधान कार्यालयाचा नकार आहे, नकार. आणि स्पष्ट आदेश देण्यात आलेले आहे लोकसभा सेक्रेटरिएटला की यावर कोणत्याही सदस्याने प्रश्न विचारला त्याबाबत माहिती देऊ नये किंवा तो प्रश्न एंटरटेनच करू नये. आणि यासाठी प्रधानमंत्री कार्यालयाकडून सांगण्यात आलेलं आहे की तिन्ही निधींशी संबंधित प्रश्न आणि प्रकरणे लोकसभेच्या कार्यपद्धती आणि कामकाजाच्या नियम, हा नियम सांगण्यात आला नियम 41(2) आणि नियम 41(2) 75 या अंतर्गत स्वीकार्य नाही. आपण बघणारच की नेमकं नियम 41(2) काय आहे, 41(2) मधलं उपकलम 5 आणि 41(2) मधलं उपकलम 75 हे लोकसभेचे नेमके नियम काय आहे आणि या नियमांतर्गत या तीन निधीवर प्रश्न विचारणं किंवा त्या प्रश्नाचं उत्तर देणं दोन्ही बंद करण्यात आलेलं आहे, माहिती द्यायची नाही.
आणि पंतप्रधान कार्यालयाने लोकसभा सचिवालय म्हणजे लोकसभा सेक्रेटरिएट यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की संसदेत म्हणजे लोकसभेचा किंवा राज्यसभेचा कोणताही सदस्य, मेंबर ऑफ पार्लमेंट ज्याला आपण खासदार म्हणतो, या निधीवर प्रश्न विचारणार नाही, याची विशेष काळजी घ्यावी. ठीक आहे, विशेष काळजी घ्यावी की यावर MP प्रश्न विचारणारच नाही आणि प्रश्न विचारला तरी नका लोकसभेचा नियम 41(2) आणि 41(2) अंतर्गत ती प्रश्न स्वीकार्य करायची नाही आणि माहिती द्यायची नाही. आता नेमकं 41(2) ओके, नियम क्रमांक 41(2) काय आहे, यामध्ये म्हटलेलं आहे की म्हणजे ते अशा विषयाशी संबंधित नसावे जे प्रामुख्याने भारत सरकारची चिंता नाही. म्हणजे जो प्रश्न विचारलेला आहे, फॉर एक्झाम्पल आपल्या या आजच्या टॉपिकमध्ये प्रधानमंत्री केअर फंड म्हणजे PM care funds, everybody knows की PM care फंडची घोषणा स्वतः पंतप्रधान मोदी यांनी केल्यानंतर सर्वप्रथम तर त्यांचे फॉलोअर, जे त्यांचे डाय हार्ड फॉलोअर आहे, मोदी यांच्या एका शब्दावर आणि मोदी यांचा शब्द म्हणजे साक्षात ईश्वराचा शब्द असे मानून चालणाऱ्या लोकांनी आपल्या परिस्थितीचा विचार न करता दनरप्पा दनरप्पा पैसा त्यामध्ये PM care फंडमध्ये देणं चालू केला. पण आपल्या परिस्थितीचा विचार न करता किंवा देशासाठी कोविड-19 सारखी परिस्थिती आहे आणि स्वतः पंतप्रधान त्यासाठी आवाहन करताय, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने कोणत्या ना कोणत्या स्वरूपात मदत केली, एकदम छोट्याच्या छोट्या रकमेपासून तर मोठमोठ्या रकमेपर्यंत. आणि स्वतः पंतप्रधान त्या PM care फंडचे अध्यक्ष होते. परंतु आता PM care फंडला सुप्रीम कोर्टच्या एका निर्णयानंतर काय म्हणण्यात आलेलं आहे की PM care funds हा माहितीच्या अधिकाराखाली येत नाही आणि जेव्हा तो माहितीच्या अधिकाराखाली येत नाही म्हणजे PM care funds हा गव्हर्नमेंटच्या चिंतेचा विषय नाही. ठीक आहे, PM care funds हा भारत सरकारची चिंता नाही किंवा तो भारत सरकारशी संबंधित नाही. नेमका आता हाच प्रश्न विरोधी पक्षनेत्यांनी उचललेला आहे की PM care funds ज्याचे अध्यक्ष पंतप्रधान आणि ज्याचे नका सदस्य तीन नका महत्वाचे मंत्री होते, परंतु सर्वच्या सर्व गव्हर्नमेंटचे अध्यक्ष आणि सदस्य असून सुद्धा तो फंड किंवा तो निधी आता भारत सरकारची चिंता नाही आणि त्यामुळे लोकसभेच्या नियम क्रमांक 41(2) मध्ये अशा विषयावर संबंधित नसावे. म्हणजे जो प्रश्न विचारला, समजा PM care फंड्सवर प्रश्न विचारला असेल तर तो भारत सरकारची चिंता नाही, त्यामुळे तो प्रश्न विचारता येणार नाही आणि त्या प्रश्नाचं उत्तर देणं आवश्यक पण नाही, त्या प्रश्नाला एंटरटेन करता येणार नाही स्पष्टपणे, कारण PM care funds किंवा त्याबद्दल कोणतीही माहिती भारत सरकारची चिंता नाही. It is not concern with the government of India, even though the PM care funds was constituted by government of India. Then नियम क्रमांक 41(2) यामध्ये म्हटलेलं आहे की ते म्हणजे जे विचारलेले प्रश्न आहे, विचारलेले त्या तिन्ही प्रकारच्या निधीवर विचारलेले जे प्रश्न आहे ते अशा संस्था किंवा व्यक्तीच्या नियंत्रणाखालील विषय उपस्थित करणार नाही जे प्रामुख्याने भारत सरकारला जबाबदार नाही. म्हणजे इथे कलम 41(2) मध्ये कुठे ना कुठे पंतप्रधान कार्यालयाने स्पष्ट केलं की PM care funds जी संस्था चालवते त्यानंतर नाही का राष्ट्रीय मदत निधी जी संस्था चालवते आणि राष्ट्रीय संरक्षण निधी म्हणजे नॅशनल डिफेन्स फंड जी संस्था चालवते ती संस्था गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला जबाबदार नाही. विचार करा, भारत म्हणजे राष्ट्रीय संरक्षण निधी, राष्ट्रीय म्हणजे देशाचा नॅशनल, डिफेन्स म्हणजे देशाचं संरक्षण, आणि त्यासाठी तयार करण्यात आलेला निधी ज्या संस्थेमार्फत तो सध्या म्हणजे राबवला जात आहे किंवा युटिलाइज करण्यात येत आहे ती भारत सरकारला जबाबदार नाही असं कलम 41(2) अनुसार ग्राह्य धरून त्याबाबत आम्हाला माहिती विचारू नका. आणि as a government of India ती संस्था आम्हाला जबाबदार नाही आणि ते PM care funds आणि ती राष्ट्रीय संरक्षण निधी भारत सरकारची चिंता नाही. आणि म्हणूनच लोकसभेच्या कलम नियम 41(2) अंतर्गत आम्ही तुम्हाला ती माहिती देऊ शकत नाही, तुम्ही आम्हाला तो प्रश्न विचारू नका असं लोकसभा सचिवालय खासदारांना सांगू शकतं आणि हेच आदेश स्पष्टपणे देण्यात आलेले आहे. कोविड-19च्या उद्रेकानंतर 27 मार्च 2020 PM care फंडची स्थापना करण्यात आली आणि त्याच्यासमोर पहिलं नावच आहे प्रधानमंत्री, तरी पण आता हा फंड भारत सरकारची चिंता नाही असं म्हणण्यात येत आहे. पंतप्रधान नागरिक सहाय्य आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये मदत निधी PM care funds या नावाने एक सार्वजनिक, बघा ओके, सार्वजनिक म्हणजे पब्लिक, पब्लिक हा शब्द गव्हर्नमेंटसाठीच येतो, सार्वजनिक धर्मादाय ट्रस्ट स्थापन करण्यात आली असे PM care फंड्सच्या अधिकृत वेबसाईटवर सुद्धा म्हटलेले आहे. म्हणजे जी PM care फंड्सची नाही का वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर असंच म्हटलेलं आहे की PM care funds हा एक पब्लिक सार्वजनिक पब्लिक ट्रस्ट म्हणून स्थापन करण्यात आलेला आहे. आणि पब्लिक शब्द आहे म्हणजे तो गव्हर्नमेंटच्या मालकीचा आहे किंवा गव्हर्नमेंटचा आहे आणि त्यामुळे तो माहितीच्या अधिकाराखाली आला पाहिजे. पण ज्या वेळेस दिल्ली उच्च न्यायालयात याला आव्हान देण्यात आलं होतं PM care फंडची माहिती, PM care फंडची माहिती माहितीच्या अधिकाराखाली देण्यात येत नाही आहे, तेव्हा एक म्हणजे फार खतरनाक नाही का रिझन सुप्रीम कोर्टने दिलं होतं आणि त्यानंतर नाही का मग नाही का त्या PM care फंडला माहितीच्या अधिकाराखाली आणण्यात येत नाही असं म्हणून नका गव्हर्नमेंटला सुद्धा एक नका ते रेडीमेड कारण भेटलं सुप्रीम कोर्टच्या आधारावर. हा निधी सार्वजनिक धर्मादाय ट्रस्ट म्हणून नोंदणीकृत करण्यात आला होता, म्हणजे it was registered as a public trust आणि त्याची ट्रस्ट डीड 27 मार्च 2020 रोजी नवी दिल्ली येथे नोंदणी कायदा म्हणजे रजिस्ट्रेशन ऍक्ट 1908 अंतर्गत नोंदणीकृत करण्यात आली होती. आणि मार्च 2023 अखेरीस यामध्ये एकूण शिल्लक रक्कम होती 6,283.7 कोटी रुपये. आता हा निधी गव्हर्नमेंटच्या मालकीचा आहे किंवा नाही याला थोडंसं आपण बाजूला ठेवू, मानून घेऊ आपण की गव्हर्नमेंट म्हणत आहे की PM care funds आमची चिंता नाही आणि PM care funds ज्या संस्थेद्वारे राबवण्यात येते ती संस्था सुद्धा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला म्हणजे भारत शासनाला जबाबदार नाही. परंतु माझं म्हणणं आहे की जो फंड लोकांच्या मेहनतीच्या पैशातून जमा करण्यात आला होता आणि त्यामध्ये 2023 पर्यंत 6,283.7 कोटी रुपये एवढी शिल्लक होती आणि बाकीची रक्कम कुठे खर्च केली, जर हे पब्लिकला किंवा जनतेला विचारायचं आहे किंवा जाणून घ्यायचं आहे तर दो और दो पाच नहीं और सच को कोई आच नहीं.
हात कंगनी को आरसी क्या आणि पढे लिखो को फारसी क्या. आणि ज्याला कर नाही त्याला डर कशाचा. आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने क्लिअर टू क्लिअर माहिती द्यायला पाहिजे की यार तुमचाच पैसा होता, तुमच्याचकडून गोळा केला. गव्हर्नमेंट अधिकारी असो की बिझनेसमॅन असो की गरीब असो की श्रीमंत असो, हिंदू असो की मुस्लिम असो आणि कोणत्याही धर्माचा असो, संपूर्ण भारतातून हा पैसा गोळा केला, तर नेमका हा पैसा कुठे कुठे वापरण्यात आला याची माहिती मागत आहे लोक, जनता देऊन द्यायला पाहिजे, ऐकून देऊन द्यायला पाहिजे. परंतु आता PM care fund हा भारत सरकारला जबाबदार नाही आणि त्या ज्या संस्थेद्वारे PM care funds आणि इतर फंड्स राबवण्यात येत आहे तो सुद्धा भारत सरकारला जबाबदार नाही त्या संस्था, असं म्हणून लोकसभेचा नियम क्रमांक 41(2) अंतर्गत हे नाकारण्यात येत आहे. दुसरा जो निधी आहे तो निधी म्हणजे पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधी, PM national relief fund. हा जानेवारी 1948 मध्ये स्थापन करण्यात आला होता. पाकिस्तानातून विस्थापित झालेल्यांना मदत करण्यासाठी सार्वजनिक देणग्यांमधून स्थापन करण्यात आला. म्हणजे भारतीय जनता गोंधळलेली होती, अनेक लोक पाकिस्तानमध्ये थांबले होते, पण पाकिस्तानमधला जुलूम बघून ते पुन्हा भारतामध्ये परत यायचा त्यांनी निर्णय घेतला आणि म्हणून <clears throat> जेव्हा ते भारतात परत आले तर या विस्थापितांना प्रत्येक प्रकारची मदत करण्यासाठी हा फंड तयार करण्यात आला होता. त्यांच्या संसाधनाचा वापर प्रामुख्याने पूर, चक्रीवादळ आणि भूकंप अशा नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी आणि दंगलीतल्या बळींना मदत करण्यासाठी केला जातो. आता ओके, याच्यामध्ये सुद्धा शब्द PM आहे, PM आहे की नाही, म्हणजे यावरून हा गव्हर्नमेंटचा फंड असावा. आणि त्यातल्या यात तिसरा फंड म्हणजे राष्ट्रीय संरक्षण निधी. आता संरक्षण, देशाचं संरक्षण हे 100% गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे. आजपासून 100 वर्षानंतर सुद्धा ही गव्हर्नमेंटची जबाबदारी असणार, कारण डिफेन्स हे कधीच प्रायव्हेट क्षेत्राकडे देता येत नाही. डिफेन्स ॲब्सोल्युटली गव्हर्नमेंटचा विषय आहे. राष्ट्रीय संरक्षण निधी, नॅशनल डिफेन्स फंड, हा सशस्त्र दलांच्या सदस्यांचा, ज्यामध्ये निमलष्करी दलांचा समावेश आहे, म्हणजे पॅरामिलिटरी फोर्सेस, आणि त्यांच्या अवलंबित्व म्हणजे निमलष्करी दलांचे परिवार यांच्या कल्याणासाठी वापरला जातो. आता बघा, निमलष्करी दल गव्हर्नमेंटसाठी काम करतात ऑब्व्हियसली, आणि हा जो संरक्षण शब्द आहे तो गव्हर्नमेंटसाठीच आहे. तर या पॅरामिलिटरी फोर्सेस जसं CISF, CRPF, BSF ह्या ज्या निमलष्करी दल आहे, आसाम रायफल, या यांच्यामध्ये यांच्यातले कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी वापरला जातो. या निधीचे व्यवस्थापन एक कार्यकारी समितीद्वारे केले जाते, ज्याचे अध्यक्ष पंतप्रधान असतात, अध्यक्ष पंतप्रधान असतात. तरी पण लोकसभेच्या नियम क्रमांक 41(2) मध्ये म्हणण्यात आलेला आहे की हा निधी ज्या कार्यकारी समितीकडून सादर करण्यात येतो, वापर करण्यात येतो, ज्याचे अध्यक्ष स्वतः पंतप्रधान असतात, स्वतः पंतप्रधान अध्यक्ष असतात, तरी ती संस्था गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला जबाबदार नाही किंवा नाही का तो विषय भारत सरकारच्या चिंता नाही. आणि संरक्षण, अर्थ आणि गृहमंत्री हे त्याचे सदस्य असतात. सेम सदस्य PM care फंडचे पण होते, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, अर्थमंत्री निर्मला सीतारामन, गृहमंत्री अमित शहा असे.
अशा या NDFच्या ऑफिशियल वेबसाईटवर म्हटलेलं आहे. मग आता प्रश्न विद्यार्थी मित्रांनो इथे निर्माण हा होतो की असं काय कारण आहे आणि असं काय म्हणजे राजकीय किंवा सामाजिक किंवा आर्थिक किंवा काही सिक्रेट किंवा देशाच्या संरक्षणाला किंवा देशाच्या कोणत्या नाजूक गोष्टीशी संबंधित आहे का PM care funds, राष्ट्रीय संरक्षण निधी म्हणजे नॅशनल डिफेन्स फंड आणि PM national relief fund, तिघांमध्ये शब्द PM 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 आहे. ऑफिशियल वेबसाईटवर त्या पब्लिक ट्रस्ट आहे आणि त्या फंडचे अध्यक्ष स्वतः पंतप्रधान असतात. तरी पण लोकसभेच्या नियम क्रमांक 41(2) उपकलम 5 आणि 41(2) उपकलम 75 या अंतर्गत स्वतः दस्तर खुद्द पंतप्रधान कार्यालय म्हणजे PMO prime minister ऑफिसने स्पष्ट आदेश आणि निर्देश दिलेले आहे लोकसभा सचिवालयाला की यावर जर प्रश्न आला तर माहिती द्यायची नाही आणि तो प्रश्न एंटरटेन करायचा नाही. नेमकं असं का, यामागे तुम्हाला काय वाटतं नक्की आपले मत कळवा, कारण तुम्हाला अत्यंत सरळ सोप्या भाषेत हा विषय समजून सांगितलेला आहे की तीन निधी आहे आणि तीन निधीबद्दल माहितीचा अधिकार किंवा लोकसभेत कोणताही खासदार विरोधी पक्षनेते जाणून घ्यायची इच्छा आहे की एवढा सगळा पैसा आणि हा महत्त्वाचा पैसा जो लोकांच्याच नाका निधीतून गोळा करण्यात आलेला लोकांच्या मेहनतीच्या पैशातून, तर तो निधी कुठे कुठे वापर करण्यात आला फक्त याची माहिती द्यावी. तर तुम्हाला काय वाटतं विद्यार्थी मित्रांनो, या तीन निधीची माहिती पंतप्रधान कार्यालयाकडून न देण्याचे आदेश का देण्यात आले असावे, यामागे कारण काय असावे, तर तुम्ही सुद्धा सांगा. घटनेचे तुम्ही जाणकार आहे, तुम्ही MPSC आणि UPSC सारख्या विविध यांच्याद्वारे कंडक्ट करण्यात आलेल्या विविध परीक्षेची तयारी करणारे एक ना एका जागरूक नागरिक आहे. तर जागरूक नागरिक आणि सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशनचे विद्यार्थी म्हणून आपले मत मांडण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय संविधान. धन्यवाद. आणि काही तुमच्या सजेशन असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you so much.